तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
बुलढाणा जिल्ह्यात शेत तिथं रस्ता या योजनेला प्रारंभ. अनेक वर्षांपासून शेतरस्त्यासाठी लढणारे शेतकरी आनंदित. बुलढाणा जिल्ह्यातील बहुतांश शेतकरी आपल्या शेतीला शेतीपर्यंत रस्ता मिळावा यासाठी गेल्या 50 वर्षांपासून संघर्ष करीत होते. मात्र त्यांच्या संघर्षाला यश आले नव्हते. मात्र आता राज्य सरकारने पाणंद रस्त्याच्या माध्यमातून जिथं शेत तिथं रस्ता ही योजना सुरू केल्याने शेतकऱ्यांमध्ये मोठं आनंदाचे वातावरण पाहावयास मिळत आहे. वर्षानुवर्ष सरकारशी भांडत शेतकरी आपल्या शेतात जाण्यासाठी थेट रस्ता मिळावा यासाठी प्रयत्न करीत होते. मात्र आता महायुती सरकारकडून शेत तिथं रस्ता ही योजना सुरू करण्यात आली. पाणंद रस्त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना थेट आपल्या शेतापर्यंत जाण्यासाठी रस्ता सरकारकडून उपलब्ध करून दिला जात आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांच्या शेती कामाला मोठी मदत होत आहे. एकेकाळी शेतरस्ता नसल्याने आपल्या शेतातील शेतमाल बाहेर आणण्यासाठी शेतकऱ्यांना मोठी कसरत करावी लागायची. त्यामुळे शेतकरी संघर्षमय जीवन जगत होता. शेतीला रस्ता द्या सरकारसोबत भांडत होता, तरीही शेतकऱ्यांच्या शेतीला रस्ता मिळत नव्हता. मात्र महायुती सरकारनं शेतकऱ्यांच्या हिताची योजना अंमलात आणली असून पाणंद रस्त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आता थेट शेतीपर्यंत रस्ता मिळणार आहे. सरकारच्या या योजनेची सुरुवात बुलढाणा जिल्ह्यात झाली असून चिखली तालुक्यातील मंगरूळ नवघरे या गावातील शेतकऱ्यांना पाणंद रस्त्याच्या माध्यमातून आपल्या शेतीपर्यंत रस्त्याची सुविधा उपलब्ध झाली आहे. त्यामुळे आता जे 50 या वर्षात झालं नाही ते महायुतीच्या काळात होत असल्याने आनंद व्यक्त होत असून आपल्या शेतीला रस्ता मिळत असल्याने देवाभाऊसह महायुतीच्या नेत्यांचे आभार मानत आहेत. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.
आपल्या चिखली तहसीलच्या अंतर्गत आतापर्यंत ह्या 8 दिवसामध्ये साधारणतः किती रस्ते ओपन केले आपल्या मतदारसंघात?
आपल्या मतदारसंघाच्या लाडक्या माननीय आमदार सौ श्वेताताई महाले पाटील यांनी जनसंवाद सभा घेऊन त्या सभेमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी शेतरस्त्याबाबत निवेदने, तक्रारी तसेच विनंती अर्ज केले होते. त्या अनुषंगाने व महाराष्ट्र शासन शासन निर्णय दिनांक 22 मे 2025 रोजीचे नुसार या मागील 8 दिवसामध्ये विविध गावामध्ये जाऊन तात्काळ रस्ते खुले करण्याची कारवाई करण्यात आली. यामध्ये मंगरूळ नवघरे, इसोली, सावरगाव डुकरे, साकेगाव, सातगाव भुसारी व पेठ बऱ्याच ठिकाणी शेतरस्ते ओपन झाल्यामुळे सर्व शेतकऱ्यामध्ये आनंदाचे वातावरण आहे. तसेच शेतकऱ्यांनी याच्याबद्दल खूप आभार व्यक्त केले आहेत. आज रोजी शासनाने जो शासन निर्णय काढला त्यामुळे सर्व शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झालेले असून त्या शासन निर्णयानुसार ज्यांनी रस्ते अडवलेले आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा एक प्रकारे धाक निर्माण झालेला आहे व ते या रस्ता खुला करण्यासाठी करण्यासाठी प्रयत्नात अडथळा निर्माण करीत नाही. जे अडथळा निर्माण करतात त्यांना शासन निर्णयाचे बाबत अवगत करण्यात येऊन तसे आपण मोक्यावर जाऊन रस्ते खुला खुला करत असतो.
छान वाटतं.
खूप छान. तुमची काय प्रतिक्रिया असेल?
तसाच रस्ता मिळण्यासाठी.
आता तुम्ही काय सांगा?
50 वर्षापासून रस्ता नव्हता, आता रस्ता मिळाला. चांगला.
अडचणी दूर झाल्या का तुम्हाला?
अडचणी एकदम दूर झाले.
हो, अडचणी दूर झाल्या.
खुश आहे तुम्ही आता?
हा.
हो.
बरं, याचे उपकार कोणाकडून मानता तुम्ही? कोण चांगलं सहकार्य केलं तुम्हाला?
स्वच्छताई महाले, तहसीलदार आणि मुख्य म्हणजे देवेंद्र फडणवीस.